सचिन शेठ नमस्कार नमस्कार एक मोठं मैदान जसं घाटावरती हिंद केसरी मैदान असत त्याचप्रमाणे आपल्या सावली मैदानाला हिंद केसरी मैदान म्हणून ओळखला जातो आणि एक आ, मोठा जल्लोष या मैदानामध्ये असतं गेल्या वर्षी कुठं ना कुठंतरी आपल्याला हार पत्करावी लागली होती पण या वर्षी एक वेगळ्याच जोशामध्ये आणि आनंदाचा म्हणजे बोलायला लागेल कारण का बकासूरनी फॅन्स लोकांसाठी एक विजय प्राप्त केलाय काय बोलतो आजच्या विजयाबद्दल सर्वप्रथम तर तमाम जनतेला किंवा भारतवासियांना प्रजासताक दिना दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा मित्रांनो हा जो मैदान आहे हा बावन्न वर्षाची परंपरेने मैदान आहे बरोबर थोडासा कुठंतरी मुंबई कमिटीचं थोडंसं मिसगाईड झालं आणि दोन मैदान पुकारले गेले माझ्या जन्मभूमी रायगडमध्ये एक आलं मैदान आणि हा बावन्न वर्षाच्या परंपरेचा सावली मैदान आला आलं काय हा मैदानाला कुठंतरी परंपरा आहे आणि इथं यावं ही तमाम महाराष्ट्राच्या बैलगाडी मालकांची इच्छा असतो का ह्या मैदानाला माझं बैल पलावं असं तमाम जनतेला वाटत असतो परंतु आम्ही कुठंतरी बाबा आमचा रायगडचा भाग असल्या करणारे आम्हाला तिथे पण उपस्थिती दाखवायला लागली आम्ही बारा वाजता आमच्या मैदानामध्ये जाऊन उपस्थिती दाखवून तिथं आम्ही बैलाचा फेरा काढला आणि मग तिथून मग इथे आलो आम्ही दादा नक्कीच समोरची बैल म्हणजे आपले अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष भाई मालिया यांचे होते म्हणजे एक बघायला गेलं तर मैत्रीपूर्ण लढत झाली आणि चारही नंदे आपले होते काय बोलताय मैत्रीपूर्ण नक्कीच हे बघा मुंबईच्या मुंबईच्या ज्या अध्यक्ष आहेत संदीपबाई माली हे आमचे मित्रच आहेत आम्ही मैत्रीपूर्ण श शरद केलो असतो आणि बाईंनी मला चान्स दिली बोलायला लागेल कारण आम्ही मोला असतानाच तिथून फोन केला होता का भाई तुमचं नाव आहे तर मग आम्ही तिथे गाडी केल्यावर येतो आणि बाई मोठे मनाने सांगितलं का बाबा तुम्ही या इथे मी साधारणतः तुम्ही येतोपर्यंत थांबतो आणि मग आपण गाडी खेळली आणि त्या पद्धतीने आम्ही आता बघितलं असेल तुम्ही गाडी बरोबर तर चांगली गाडी झाली आज बघायला गेलं तर घोटचं सर्जा एक नरमादी गाडी बोलतात ना तशी आपली नेहमीच पलावत आहे घाटावरती पलाली पण पहिल्यांदाच मुंबईमध्ये पलव पलवली गेली नाही नाही बैल बघा बैल हा नर्मदीच असले तर गाडीला घ्यास लागतो हे जुने जाणकार जे लोक आहेत ना ते तुम्हाला तसं सांगते का एखाद्या बैलाने खाली तीनशे फूट गाडी ओढली तर पुढचा आतल्या बैलाने पुढची दोनशे फूट गाडी वाढते असते ज्यावेळी गाडी नरबंदी लागते ना त्या गाडीला खूप घ्यास लागतो तशा पद्धतीने घोडचा सर्जा आणि बक्यातून बघितला असेल त्या गाडीला खूप घ्यास लागतो तसं ते घाटावर असो आणि आम्ही मुंबईलाही पहिलेच गाडी पलवली दादा कमी वयामध्ये नाव करणार ना म्हणजे आपला गोडगावचा सर्जा त्याच्याबद्दल काय बोलतो कारण का त्या पल्ल्याला त्याच्या पलाला, पलाला तोडच नाही नाही नक्कीच गोडचा जो सर्जा पलतोय ना त्यांच्याबाबत पाठीमागं बघा पहिला एक स घोटचा सर्जा होता मोठा सर्जा मोठा सरजा त्या बैलाच्याच पावलावरती बैल हा फलतोय त्या बैलाने पण खूप नाव केलं आता ह्या बैलाचं जर विशेष मी तुम्हाला सांगितलं ना हा बैल खूप इद्रा लक्षात आला का आणि इद्रा इद्रा बैल हा आतून जर बैल जर लागला तर शक्यतो बैल गाडी सोडत नाही कश पद्धतीनं घोटचा सल्च आहे तर आता जास्त वेळ नाही घेणार तुमचा जाता याचे विचारतो की बैलगाडा क्षेत्रामध्ये दे बकासूरला देव मानतात आज तुम्ही बघितलं असेल हजारोंच्या संख्येने लोक इथे आलेले होते कोणी पाया पडतोय कोणी फोटो काढतोय आहे तर कोणी आज जल्लोष करतोय म्हणजे यांच्या बकासूरबद्दलच्या प्रेमाबद्दल काय बोलत लोकांचे तो त्या त्या बैलाला एक देवरुपीचं संबोधलं गेला लक्षात आलं का तर मग महाराष्ट्राच्या जनतेचा त्याच्यावरती प्रेम आहे आणि तो बैल त्या जनतेच्या प्रेमाने आशीर्वाद आज इथपर्यंत बघा बैलाचा कारकीर्द हा दोन ते तीन वर्षाचा असतो पण हा एक एकमेव असा बैल आहे का साधारणतः तीन ते चार वर्ष लगातार बैल बोलतो आणि दादा तोच नंदी नावाने मुंबईला बोलतो एक म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे आपल्यासाठी किंवा गाडा मालकांसाठी एक मी तुम्हाला एक नक्की सांगेल आणि मी असंही म्हणणार नाही कधी का बाबा तो बैल मुंबईला माझ्या नावाने बोलतो मी असं सांगेल का त्या बैलावरती माझं नाव लागलं ला जातं हे माझं भाग्य हो कारण त्या बैलासाठी लाखो लोक तरच म्हणजे माझ्या नावाने पाला म्हणून एखादं आता मी असं काय बोलणार नाही कोणाला नाव नाही ठेवणार एखादी तर अशी बाईट दिली होती का तो बैल माझ्या नियोजनामध्ये पलाला तर मी कोणालाही सोडणार नाही तू माझा स्वभाव साधा सरळ आणि संयमी आहे मी कधी असं म्हणणार नाही का मोठ्या सोन्या माझ्या नावाने पाला पाहिजे मी कधी म्हणाल नाही मी सांगतो काय का त्या बैलावरती माझा नाव लागला हा माझा अहोभाग्य बरोबर नक्कीच दादा शुभेच्छा देईन तुमच्यासाठी आणि या फॅनसाठी जे कोणी ब या नंदीवरती प्रेम करतात आज बघा गावठी नंदी एवढं नाव करतोय म्हणजे एक आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि नक्कीच तुमच्यासारखे चांगले मालक लाभलेत जे शांत संयमी आणि एक देवरूपी नंदीला देवरूपी माणूस लागला असं समजा मी धन्यवाद धन्यवाद